नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण श्री दत्तगुरु श्रीक्षेत्र गाणगापूर येथील माहिती पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. औदुंबर, नरसोबाची वाडी, पिठापूर, गाणगापूर, माहूर, गिरनार पर्वत ही क्षेत्र दत्तगुरूंची प्रसिद्ध ठिकाण म्हणून ओळखले जातात. पण सर्वात जास्त गर्दी असते ती क्षेत्र गाणगापूरला, कारण तिथे असणाऱ्या निर्गुण पादुका. काय आहे निर्गुण पादुकांचे महात्म्य? चला आज आपण जाणून घेऊया. दत्तगुरूंना भेटण्यासाठी लाखो लोक श्रीक्षेत्र गाणगापूरला येतात. कर्नाटक राज्यातील गुलबर्गा जिल्ह्यातील गाव असून दत्तगुरूंचे एक प्रसिद्ध देवस्थान आहे. भीमा आणि अमरजा या नद्यांचा संगम ज्या ठिकाणी होतो तेथे हे वसलेले आहे. दत्त महाराजांचा दिव्य अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराज यांनी 22 ते 23 वर्षे येथे वास्तव्य केले. निर्गुण पादुका मठ, भस्म महिमा, अष्टतीर्थ महिमा, माधुकरी, संगमेश्वर मंदिर, औदुंबर वृक्ष, विश्रांती कट्टा, निर्गुण पादुका यांचे महात्म्य येथे आहे. प्रसिद्ध अमुचा गुरुजनी नृसिंह सरस्वती विख्यात, ज्याचे स्थान गाणगापूर, अमरजा संगम भीमातीरी. दत्त भक्तांनी पंढरी अर्थात श्रीक्षेत्र गाणगापूर दरवर्षी भक्तगण आपल्या दत्तगुरूंना भेटण्यासाठी येथे येतात. जेव्हा गाणगापूर असे म्हटले जाते त्यावेळी डोळ्यासमोर उभा राहतात निर्गुण पादुका. या दिव्य निर्गुण पादुका म्हणजे साक्षात दत्त महाराजांचा अधिवास आहे. गाणगापूर येथील पादुकांना निर्गुण पादुका असे म्हणतात. गाणगापूरचे मुख्य पुजारी श्री विजय भीम भट्ट निर्गुण पादुकाची महती सांगताना म्हणाले, गाणगापुरातील निर्गुण पादुकांना खूप महत्व आहे. निर्गुण म्हणजे आकार नसलेल्या, तर सगुण म्हणजे बोट, नख वगैरे आहेत. निर्गुण म्हणजे निर्गुण निराकार. श्री नृसिंह सरस्वती महाराज भीमा नदीमधून अवतार समाप्तीचा प्रवास करताना अचानक गुप्त झाले. त्यानंतर सर्व भक्तांना या पादुकास्थळी श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी दर्शन दिले आणि सांगितले, मी निर्गुण पादुका सोडून कुठे जात नाही आणि गाणगापूर सोडून कुठे जात नाही. तुम्ही या निर्गुण पादुकाचे पूजन करत राहा. त्याला पाणी, दही, दूध कशाचाही स्पर्श करायचा नाही. अत्तर आणि केशराचा वापर करायचा. तेव्हापासून आतापर्यंत अशाच पद्धतीने निर्गुण पादुकांची पूजा केली जात आहे. या पादुका चल असून त्या त्यांच्या आकाराच्या संपुष्टात ठरलेल्या असतात. संपुष्टातून मात्र त्या बाहेर काढल्या जात नाहीत.
संपुटांना झाकणे आहेत, अशी माहिती मुख्य पुजारी यांनी दिली आहे. गाणगापूरला लोक जास्त येण्याचे कारण म्हणजे मध्यम वर्ग दत्त महाराजांना खूप मानतो. आज भक्तांची अपार श्रद्धा दत्तगुरूंवर आहे. श्री गुरु नृसिंह सरस्वती गुप्त झाल्यानंतर अनेक महान दत्त भक्तांच्या वास्तव्याने ही पवित्र भूमी अधिकच पवित्र बनलेली आहे. इथे सेवा केल्याने लाखो भक्तांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत. तसेच भाविकांना आजही इथे साक्षात दत्त दर्शन घडते अशी भाविकांची श्रद्धा आहे. तुम्ही मंदिरात येऊन दर्शन घेऊ शकता. गाणगापूरमध्ये पौर्णिमेचे खूप महत्व आहे. पहाटे होणाऱ्या काकड्या आरतीला भाविकांची अलोट गर्दी असते. आधी या स्थानाची माहिती लोकांना माहीत नव्हती, पण नंतर लोकांना ते समजले. एकमेकाकडून त्याचा प्रसार झाला. गाणगापूरला अष्टतीर्थांचा नित्यवास असल्यामुळे भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. ती क्षेत्र गाणगापूर येथील अष्टतीर्थे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी भक्तजनांसाठी दिवाळीचे प्रथम दिने प्रकट केली. तो पुण्य पावन दिवस होता नरक चतुर्दशीचा. त्यामुळे दिवाळीत लाखो भक्तांची गर्दी गाणगापूरला पाहायला मिळते, अशी माहिती सुद्धा पुजारी भट्ट यांनी दिली. श्री विजय भीम भट्ट सांगतात, श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी कुठेही मठ केला नाही. दत्त निवास म्हटले की औदुंबर, नरसोबाची वाडी आपल्या डोळ्यासमोर येते, पण गाणगापूर येथेच त्यांनी मठ केलेले आहे. त्यामुळे गाणगापूरला गर्दी जास्त असते. औदुंबर, नरसोबाची वाडी सगळीकडे श्री दत्त गुरूंचा निवास आहे, पण श्री क्षेत्र गाणगापूर जास्त प्रसिद्ध आहे. भाविकांमध्ये त्याबद्दल खूपच आदर आहे. पिशाच्च विमोचनासाठी हे एक महातीर्थच आहे. करणी बाधा सगळं काही निघून जातं, पण त्यासाठी कठोर सेवा करावी लागते, असेही मुख्य पुजारी विजय भीम भट्ट यांनी स्पष्ट केले. जेव्हा भाविक सेवा देण्यासाठी येथे येतात तेव्हा पहाटे 2 वाजता उठून नदीत अंघोळ करून आरती आणि दर्शन घेऊन प्रदक्षिणा घालतात. कमीत कमी 108 प्रदक्षिणा घालाव्याच लागतात. तुम्ही जास्त प्रदक्षिणा घातल्या तर चांगलेच आहे. सकाळी 6:30ला आरती झाली की भाविक अष्टतीर्थाला जातात. निर्गुण मठापासून ते 2 ते 3 किलोमीटरवर आहे. पाऊस असो किंवा ऊन वारा, भक्त तिथे जातात. येथे आपले भक्त माधुकरी मागतात, तसेच ते इतरांना माधुकरी वाढतात. स्वतः नृसिंह सरस्वती भिक्षा मागत असतात. वसती राणी संगमासी, जाती नित्य भिक्षेशी, तया गाणगापुरासी माध्यानकाळी पर्येचा, असा श्री गुरुचरित्रामध्ये उल्लेख आहे. भक्तगण येथे यथाशक्ती अन्नदानाचा कार्यक्रम करतात. नेहमी येथे गुरुचरित्राचे पठण केले जाते. ते शांत चित्ताने ऐकणे हा देखील सेवेचा एक भाग असतो. श्री क्षेत्र गाणगापूर येथे नृसिंह सरस्वतींची पावनभूमी. येथे त्यांनी अनेक भक्तांची दुःखे संकटे कमी केली. निर्गुण पादुकाच्या रूपात साक्षात त्यांचे सगुण रूप पाहता येते. त्यामुळे श्री क्षेत्र गाणगापूरला एकदा तरी जायलाच हवे. मठी ठेवितो निर्गुण पादुका, पुरवितील कामना ऐका, संदेह न धरता मनात, ही मात आमुची सत्य जाना. गाणगापुरात घडलेल्या बऱ्याच लीला आहेत. एका शेतकऱ्यावर कृपा करून त्याला अमाप धान्याची प्राप्ती करून दिली, तर एका विणकऱ्यास एका क्षणात श्रीशैल्य मल्लिकार्जुनाचे दर्शन झाले. औदुंबराच्या शुष्क काष्टात पालवी आणली, तर तसेच अनेक चमत्कार येथे घडलेले आहेत. मंदिराच्या आत पश्चिमकडील बाजूस विघ्नहर चिंतामणीची मूर्ती आहे. ही गणेशाची मूर्ती वालुकामय आहे. या मूर्तीसमोर एक लहान दार आहे. त्या दारातून आत गेल्यास एका गवाक्षातून त्रिमूर्तीचे दर्शन घडते. ही मूर्ती आसनस्थ आहे. ह्या मूर्तीच्या आसनावर निर्गुण पादुका आहेत. या तांबूस काळसर रंगाच्या गोलाकार अशा आहेत. संगमावरून वरती जाताना पवित्र औदुंबर वृक्ष आहे. या वृक्षामध्ये साक्षात दत्त प्रभूंचा वास आहे असे म्हणतात. ह्या ठिकाणी गणपतीची मूर्ती व पादुका स्थापित करण्यात आल्या आहेत. हजारो भाविक या औदुंबर वृक्षास प्रदक्षिणा घालून व्याधीमुक्त झालेले आहेत. भक्तांची सर्व मनोकामना पूर्ण करणारा हा औदुंबर वृक्ष आहे. षटकुल तीर्थ, नृसिंह तीर्थ, भागीरथी तीर्थ, पापविनाशी तीर्थ, कोटी तीर्थ, रुद्रपाद तीर्थ, चक्रेश्वर तीर्थ व मन्मथ तीर्थ. भागीरथी तीर्थालाच काशीकुंड असे म्हणतात. एका आख्येनुसार एका भक्ताने शंकराची आराधना करून त्यांना प्रसन्न केले व त्या भक्ताच्या इच्छेनुसार काशीची गंगा तिथे आणली आणि म्हटले जाते की ह्या पाण्यात स्नान केल्याने पापे नाहीशी होतात. या तीर्थात स्नान केल्याने काळ मृत्यू, अल्पमृत्यू नाहीसा होऊन शतायुष प्राप्ती होते, दारिद्र्य नाश होतो, सर्व पापे नाहीशी होतात, आत्मशुद्ध होऊन मोक्ष प्राप्ती होते. काशी क्षेत्रातील गंगा स्नानाचे पुण्य मिळते. प्रयाग येथील त्रिवेणी संगम नद्यांच्या स्नानाचे फळ मिळते. जन्माचे दोष नाहीसे होतात, ज्ञानप्राप्ती होते, वंशवृद्धी होते. भस्माचा डोंगर या दिव्य स्थळाचा एक विशेष महत्व आहे. येथील पवित्र विभूतीला भक्त घरी घेऊन जातात. हे तेथील मुख्य गुरुप्रसाद आहे. श्री क्षेत्र गाणगापूरचे भस्म प्रसिद्ध आहे. येथे विश्व कल्याणासाठी ऋषी मुनींनी यज्ञ केले होते. याच यज्ञातील विभूती साठवून भस्माचा डोंगर झाला, म्हणून त्याला भस्माचा डोंगर असे म्हणतात. अजूनही येथून भक्त ही विभूती घेऊन जातात, तरी पण हा डोंगर तसाच आहे. या भस्माने पिशाच्च बाधा दूर होते. हे संकटनाशक व आजार दूर करणारे, दृष्टीबाधा दूर करणारे भस्म आहे. येथून भक्त विभूती घेऊन जातात व कल्याणासाठी वापरतात.
येथे दररोज हजारोच्या संख्येत भक्त आपल्या व्याधी दूर करण्यासाठी येतात. हे स्थान अत्यंत जाज्वल्य आहे, त्यामुळे येथे पावित्र्य ठेवणे बंधनकारक आहे. पिशाच विमोचनाचे हे महातीर्थ आहे. भक्तांना येथे साक्षात दत्तांचे दर्शन घडते. हे गाणगापूर गावाच्या मध्यभागी वड्यासारखे मंदिर आहे. मंदिराच्या पूर्वी आणि पश्चिम भागास दोन महाद्वार आहेत. नगारखाना पश्चिमी द्वाराला असून त्रिकाळ पूजेस वाजविला जातो. निर्गुण पादुका मंदिराच्या पूर्वेस महादेव, दक्षिणेस औदुंबर व खालील बाजूस गणपती, महादेव व पार्वती यांची मूर्ती आहे. पश्चिमेस अश्वत्थ वृक्ष आहे. वृक्षाजवळ नागनाथ मारुती आणि तुळशी वृंदावन आहे. मठाच्या दक्षिण भागी श्री गुरुपादुकांच्या गाभाऱ्यासमोर सभामंडप आहे. पहाटे 3 वाजता काकड आरती होते. नंतर 5:30च्या सुमारास कपूर आरती होते. 6:30 वाजता तीर्थारती होते. इथे पादुकांवर केवळ अष्टगंध व केशरी गंध लावतात. 12:30च्या सुमारास श्री दत्तप्रभूंना महानैवेद्य दाखवून आरतीचा कार्यक्रम होतो. सायंकाळी दिवे लावल्यावर 7 ते 9:30 पर्यंत श्री दत्तगुरूंची पालखी निघते. संध्याकाळची आरती झाल्यावर अलंकाराने सुशोभित दत्तमूर्तींना पालखीत बसवले जाते. मंदिराच्या भोवती 3 प्रदक्षिणा घालतात. भजन, करुणा त्रिपदी, पद अष्टक, शेजारती म्हणत म्हणत सेवेकरी चालतात. नंतर तीर्थप्रसादाचा वाटप होतो. श्री गुरुचरित्र ग्रंथात गाणगापुरात घडलेल्या बऱ्याच लीला आहेत. पूर्वावतार भेटलेल्या रजकाला स्वामींनी या अवतारात श्री क्षेत्र गाणगापूरला दर्शन देऊन त्यांच्या मांडीचा फोड बरा केला. विश्रांती कट्ट्यावर विश्रांती घेत असताना शेतकऱ्यावर कृपा करून त्याला अमापधान्याची प्राप्ती करून दिली. दीपावलीच्या दिवशी हे एकाच वेळी 8 ठिकाणी नेले. नरहरी कवीश्वरला परमेश्वराचे दर्शन घडविले, तर विणकरास एका क्षणात श्रीशैल्य मल्लिकार्जुनाचे दर्शन झाले. औदुंबरच्या शुष्क काष्टास पालवी आणली. 60 वर्षाच्या वांजेस पुत्रप्राप्ती घडविली. गरीब भास्करांचा 5 जणांना पुरेल एवढ्या सिद्धांतरात हजारो लोकांना भोजन घातले. या क्षेत्रात त्यांनी केलेल्या या अनेक लीला सांगता येतील. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे हे गाणगापूरमधील महात्म्य आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. तर मित्रांनो, अशीच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.